महिना मोठा परिश्रमाचा भरपूर लाभ प्राप्त करण्याचा. देशातील सर्वोत्तम मेंदू, सर्वोत्तम बुद्धिमत्ता वर्गातील शेवटच्या बाकावर आढळू शकतात. माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं हे अत्यंत महत्त्वपूर्ण वाक्य आहे, जे तूळ राशीच्या जातकांना अत्यंत तंतोतंत पद्धतीने लागू पडतं. तूळ रास ही वायुतत्वाची असल्यामुळे अत्यंत बुद्धिमान मानली जाते. विशेष बाब म्हणजे सर्वांना सोबत घेऊन चालणं हा तुमचा स्थायी भाव असतो. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात उच्चीचे आहेत, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी त्यांच्या युतीत आहे. हे सर्व ग्रह तुमच्या षष्ठ स्थानात म्हणजे अर्थत्रिकोणाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर एकत्रित झालेले आहे. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने एप्रिल महिना तूळ जातकांसाठी अत्यंत सकारात्मक राहील असं आपण म्हणू शकतो. नवनवीन संशोधन करणं, स्वतःला विकसित करणं, स्वतःला विकसित करत असताना आपल्यासोबत जे लोक आहेत त्यांचासुद्धा भाग्योदय घडवून आणणं असा अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला भाग्यस्थानात विराजमान असून 3 एप्रिल रोजी तुमच्या कर्मस्थानात जाणार आहे. अर्थात ते सुद्धा तुमच्या अर्थत्रिकोणात येतील. धनेश जेव्हा अर्थत्रिकोणात येतो तेव्हा धनलाभ निश्चितपणे होत असतो. घरात शुभ कार्यक्रमाचं आयोजन होतं, नातेवाईक येतात, त्यांच्याशी छानपैकी गप्पा गोष्टी होतात. मात्र अनेक दृष्टीने शुभ कालखंड असताना कळत न कळत तुमची भाषा उग्र होणं हा त्याचा एक साईड इफेक्ट आहे. कदाचित अतिपरिश्रमाचा तो साईड इफेक्ट असू शकतो, म्हणून त्याबाबत अत्यंत जागरूक राहणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात म्हणजेच अडथळे अडचणीच्या स्थानात विराजमान आहेत. होतं काय की सकाळी झोपेतून उठताना तुम्ही छानपैकी त्या दिवसाच्या कामांचं नियोजन करतात. आज मी काय करणार आहे त्यानुसार सर्व आखणी करतात. मात्र प्रत्यक्ष कार्याला सुरुवात केल्यानंतर त्यात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे आजचं कार्य उद्यावर जाण्याची एक शक्यता निर्माण होते. त्यामुळे आपल्या इच्छाशक्तीचा उपयोग करून आजचं कार्य आजच करण्याचा प्रयत्न करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ उपयोगी म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी नाही. तसंही या गोष्टी काही आपण दररोज घेतल्या जात नाही, म्हणून वास्तूच्या बाबतीत तुम्ही कुठल्याही प्रकारची घाई करू नये. वाहनाचे योग तुमच्यासाठी आहे आणि घेतलेलं वाहन तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. सोबतच आपल्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं तुमच्यासाठी विशेष आवश्यक आहे. घरातील हसतंखेळतं वातावरण तुमच्या बोलण्यामुळे विचलित होणार नाही याची काळजी घ्यावी, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ मोठा यशाचा राहील. टेक्निकल किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ लाभदायक, तर कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ कलेमध्ये उंची गाठून देणारा राहील. उपवर वधू वरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाहाचे योग सध्या तुमच्यासाठी नाही. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. संततीच्या कर्तृत्वाने तुम्ही आनंदित व्हाल, संततीच्या बुद्धिमत्तेने तुम्ही आनंदित व्हाल. म्हणून या काळात तुम्ही त्यांना अधिक प्रोत्साहन द्यायला हवं, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तूळ जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागून न्याय मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. मात्र त्याचवेळी तुम्ही महत्त्वाची कागदपत्र कुठेतरी विसरून जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे तूळ जातकांनी महत्त्वाची कागदपत्र योग्य ठिकाणी सांभाळून ठेवण्याची सवय लावून घ्यावी, ते तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ संघर्षाचा, तर व्यावसायिक जातकांसाठी परिश्रमाचा आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमधील जातकांसाठी काळ प्रचंड हार्डवर्क करण्याचा राहील.
परिश्रम आवश्यक असतात, त्याशिवाय यश प्राप्त होऊ शकत नाही. मात्र या काळात परिश्रम करण्यापेक्षा तुम्हाला ते टाळण्याचा प्रयत्न तुम्ही कराल. अतिरिक्त परिश्रम करावे लागत असल्यामुळे या काळात तुमची वाचा देखील उग्र होऊ शकते. म्हणून या काळात तुम्ही त्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ प्राप्त होतील आणि यश प्राप्त होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे धनेश आणि सप्तमेश असलेले मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. राशीस्वामी उच्च अवस्थेत असणं हा देखील अत्यंत मोठा शुभ संकेत आहे. आपल्या पत्रिकेत तीन स्थानं अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. प्रथम स्थान, पंचम स्थान आणि भाग्यस्थान, की ज्याचा आपण तीनही त्रिकोण म्हणतो. या तीनही त्रिकोणाचे स्वामी युतीत असल्यामुळे एक अत्यंत मोठा शुभ संकेत आणि भाग्यवर्धक स्थिती तूळ जातकांसाठी निर्माण झालेली आहे, जिचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीच्या कर्मस्थानामध्ये 3 तारखेला धनेश मंगळदेव येणार आहे. अर्थात तुम्ही योग्य कर्म करा, त्यातून धन प्राप्त होईल असं ते तुम्हाला सूचित करीत आहे. या काळात तुमचे कर्म प्रबळ असतील, मात्र अनेक वेळा कर्म टाळण्याची प्रवृत्ती देखील निर्माण होत आहे. त्यामुळे त्या बाबतीत जागरूक राहावे हा सल्ला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा परिश्रमाचा, दुसरा पंधरवाडा लाभाचा राहील असं आपण म्हणू शकतो. बऱ्यापैकी आर्थिक लाभ प्राप्त होणं, धनसंचय होणं या सर्व दृष्टीने हा काळ उपयुक्त ठरण्याची शक्यता तयार झालेली आहे. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्याचं नियोजन करायला हवं, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात अचानक अनपेक्षित खर्चाचे योग निर्माण होतील. ज्यांचा तुम्ही विचारही केलेला नसेल असे खर्च तुमच्यासमोर येऊन उभे राहतील. त्यामुळे जागरूक राहा. हॉस्पिटलवर खर्च होऊ शकतो, शिक्षणावर खर्च होऊ शकतो, हौस मौजवर देखील मोठा खर्च होऊ शकतो. तसंच अचानक एखाद्या ठिकाणी अनावश्यक वस्तूवर मोठा खर्च होईल. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही वस्तू घेतली नसती तरी चाललं असतं. म्हणून खर्च करण्यापूर्वी एकदा नव्हे तर दोनदा विचार करावा आणि योग्य त्या ठिकाणी खर्च करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही.
आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी 5, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तसंच 3, 13 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःच्या माणसांची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा देखील रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही शुक्रवारी भगवान शंकराची पूजा करताना पांढरे फूल अर्पण करावे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा पद्धतीने एप्रिल 2025 हा महिना तूळ जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष नक्की लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.